जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर आपण थंबनेलवर बघितलंच असेल की P M Kusum solar pump योजनेअंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना जे आहे तर ते पेमेंट ऑप्शन आलेले आहे. तर मित्रांनो, हा जो आहे तर तो लाईव्ह आहे. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी P M Kusum solar pump योजनेअंतर्गत अर्ज केले आहेत तर अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय अशी आनंदाची बातमी आहे की आपल्याला जे दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केलेले शेतकरी तर अशा काही शेतकऱ्यांना जे पेमेंट ऑप्शन आहे तर ते अवेलेबल झाले आहेत. तर याच्याविषयी एक महत्त्वाची अशी जी अपडेट आहे तर ते सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा लाईव्ह जो आहे तर तो जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचून जो जे शेतकरी मित्र आहेत तर ते जॉईन करा. आणि आपण जे सोलार पंपविषयी काही माहिती हवी असेल तर खाली लवकर लवकर कमेंट करा, म्हणजे आपल्या प्रश्नाचे उत्तर आपण या लाईव्हमध्ये देऊ. तर खाली कमेंट बॉक्समध्ये काहीतरी जे आपले जे प्रश्न असतील तर ते सोलार पंपविषयी आपण विचारू शकता लवकरात लवकर, कारण हा लाईव्ह आपण लवकरच संपवणार आहोत. तर मागे आपण एक लाईव्ह केला होता सोलार पंपविषयी, त्या व्हिडिओमध्ये पण आपण याचीच माहिती दिली होती, पण काही कारणास्तव तो व्हिडिओ जो आहे तर तो पब्लिक झालेला नाही आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आहे की थंबनेल तर दिसत आहे पण व्हिडिओ जो आहे तर तो प्ले होताना दिसत नाहीत. तर मित्रांनो, आपण बघू शकता हा एम ई कंपनीचा आपल्याकडे सोलार पंप. तर या सोलार पंपसोबत आपल्याला साधारण नऊ प्लेट भेटतात. तर हा तीन एच पीचा सोलार पंप आहे. तर बघू शकता अशा प्रकारे त्याची जोडणी वगैरे जी आहे तर ती केलेली आहे. तर आपण हा व्हिडिओ जो आहे तर तो डायरेक्ट शेतातून घेत आहोत, त्यामुळे थोडासा डिस्टर डिस्टर्बन्स आहे, कारण इथे ट्रॅक्टरची नांगरणी वगैरे चालू आहे, त्यावरती गाणे वगैरे आहेत. तर बघू शकता आपण जो कंट्रोल पॅनल आहे तर अशा प्रकारे झाकून ठेवला आहे प्लॅस्टिकने, कारण आता आपल्याकडे जो थोडासा पाऊस आहे तर तो झालेला आहे. तर त्या कंट्रोल पॅनलमध्ये कुठल्याही प्रकारे पाणी वगैरे जाऊ नये, त्याचबरोबर खराब होऊ नये, तर त्यासाठी हा जो कंट्रोल पॅनल आहे तर तो आपण असा झाकून ठेवलेला असतो. तर हे बघू शकता असा हा जो कंट्रोल पॅनल आहे तर यामध्ये आपल्याला इथे जी सर्व माहिती आहे तर ती दिलेली असते. तर बघू शकता आपण इथे आपल्याला स्पष्ट दिसत नसेल पण थोड्या का होईना प्रमाणामध्ये आपल्याला ती समजी जर तारीख वे वेळ वगैरे सर्व जी माहिती आहे, किती पी पी एम किंवा का पाणी जे आहे तर किती प्रमाणात शेतकऱ्यांना पर मिनिट भेटत आहे, त्यानंतर व्होल्टेज वगैरे किती तयार झालेले आहे, तर ही सर्व माहिती या ही जी लाईन आहे तर यामध्ये दिलेली असते. तर हा जो सोलार पंप आहे तर तो आपण मोबाईलद्वारे देखील सुरू करू शकतो घरबसल्या. तर ते कशा प्रकारे करायचं त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे.
तर तो आपण बघून घ्या. तर सोलार पंपची जी जोडणी आहे तर ती काही अशा प्रकारे असते. साधारण ज्या नऊ प्लेट आहेत तर ते एकमेकाला जोडलेले असतात. तर ते कशा प्रकारे असतात मी आपल्याला दाखवतो थोडक्यात. तर हे बघू शकता आपण आता ही जी एक प्लेट आहे, संपूर्ण प्लेट आहे, तर ही प्लेट आता इथे दोन केबल आहे प्लस मायनस अशा प्रकारे. तर याच्यातलं एक वायर हे दुसऱ्या मो दुसऱ्या प्लेटला जोडलेलं आहे. तर हे बघू शकता आपण अशा प्रकारे जे आहे तर ते इथे जोडून दिले आहे ह्या दुसऱ्या प्लेटला. त्यानंतर अशाच प्रकारे सर्व प्लेटची एकमेकाला जोडणी करून शेवटचे जे दोन प्लस मायनस जे केबल आहेत तर ते अशा प्रकारे ते जे कंट्रोल पॅनल आहे आपल्याला तर इथे दिलेला असतो, हे बघू शकता. आणि ही जी संपूर्ण जोडणी तर वायर गुंडाळून वगैरे काही नाही, तर यामध्ये पिन असतात, तर त्या वेगळ्या ज्या पिन आहेत तर त्या पिनच्याद्वारे केलेली असते. आपण इथे बघू शकता हे जे प्लस मायनस या दोन पिन आहेत, इथे प्लस मायनसचा सिम्बॉल देखील दिलेला आहे. मित्रांनो, ही पिन वगैरे काढण्याची आपल्याला कुठल्या प्रकारची आवश्यकता पडत नसते एकदा फिटिंग वगैरे झाल्याच्या नंतर. त्यानंतर मोटरचे जे केबल आहे तर ते इथून मोटरचे केबल जे आहेत तर ते देण्यात आलेले आहे, जे की आपल्या पंपासाठी म्हणजे पाण्याच्या पंपासाठी सप्लाय जात असतो. तर सोलार पंप अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना आता दोन हजार तेवीसमध्ये पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे किंवा सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आलेले आहे, तर अशा शेतकऱ्यांचा म्हणजे अशा प्रकारे काही ठिकाणी जो कोटा आहे तर आपल्याला एक प्रश्न देखील शेतकऱ्यांनी विचारायला खाली आपण तो बघूयात. पेमेंट तर यांना पेमेंट ऑप्शन जे आहे तर ते आलेले आहे, पण यामध्ये सेल्फ सर्व्हिस आहे तर तो होत नाही. तर मित्रांनो, जे पेमेंट ऑप्शन जे आलेले आहे आपल्याला, तर पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला सेल्फ सर्व्हिसचं ऑप्शन जे आहे तर ते येत नसतं. तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना जे सेल्फ सर्वे आहे तर तो आधी करावा लागतो, त्यानंतर साधारण दोन ते अडीच दिवसामध्ये आपलं जे पेमेंट आहे तर ते करण्यास सांगतात. यानंतर जर आपला अर्ज जो आहे छाननीमध्ये सांगण्यात येत आहे ना, तर आपण जो अर्ज आपला लॉग इन I D वगैरे टाकून ऑनलाईन कशा प्रकारे बघायचे आपल्या व्हिडिओवरती आपल्या म्हणजे चॅनलवरती अपलोड केलेला आहे व्हिडिओ आपण, तो बघून घ्या कुठे आपली जी त्रुटी आहे तर ती अडवलेली आहे. त्यानंतर आपल्याकडे जे ॲप्लिकेशन असेल, यदा कदाचित ते ॲप्लिकेशन जुन्या व्हर्जनमधले असेल, त्यामुळे देखील आपला जो अर्ज आहे तर तो छाननीअंतर्गत आहे असं दाखवत असेल, किंवा मग मेडा ऑफिसला आपण आपल्या नजीकच्या जे मेडा ऑफिस आहे त्यामध्ये जाऊन चौकशी वगैरे जी आहे तर ती करून घ्या. फक्त पेमेंट जे आहे तर ते केलेले असेल तर त्याची जी रिसिप्ट वगैरे येत असते किंवा जे आपल्याला एक स्क्रीनशॉट वगैरे आहे तर ते जपून ठेवा, म्हणजे आपले पुढील जर भविष्यात जर पेमेंट वगैरे जर अटकले तर आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये जे पेमेंट आहे तर ते रिटर्न भेटण्यास मदत होते. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन दोन हजार तेवीसचे अर्ज भरलेले अशा शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन आले तर अशा काही भागामध्येच जे पेमेंट ऑप्शन आहे तर ते आलेले आहे की ज्या ठिकाणी कोटा जो आहे तर तो त्या कॅटेगरीचा शिल्लक आहे, त्या कॅटेगरीसाठी ते सोलार पंप अद्याप म्हणजे वाटलेले नव्हते. दोन हजार एकवीसपासून जे सोलार पंप आहे तर त्यामध्ये कॅटेगरीचे सोलार पंप पूर्णपणे जे आहे तर ते वाटायचे बाकी आहे. त्यानंतर अशा काही ठिकाणी की शेतकऱ्यांसाठी जो शिल्लक कोटा असतो तर ते प परमनंट म्हणजे कंप्लीट झालेले नाही आहेत. तर अशा ठिकाणी पेमेंटचे ऑप्शन जे आहे दोन हजार तेवीसमध्ये अर्ज भरून देखील त्यांनी त्यांना पेमेंटचे ऑप्शन आले आहे. आपलं जे पेमेंट झिरो रुपये आहे तर याचा काहीतरी एरर असणार आहे. आपण मेडा ऑफिसला कॉन्टॅक्ट करून जे आहे तर त्याची संपूर्ण जी माहिती आहे तर ती घेऊ शकता. तर यावरती आपण लवकरच मोठा व्हिडिओ जो आहे तर बनवू शक बनवू. जर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलेलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली व्हॉट्सअप ग्रुपची, त्यावरती जॉईन करून आपला जे स्क्रीनशॉट आहे तर तो शेअर करा त्यावरती, म्हणजे आपण सर्व शेतकऱ्यांना जी आपली जी माहिती आहे तर ती टाकू. फक्त जे पेमेंट झिरो ऑप्शन आहे तर त्याचा स्क्रीनशॉट टाका, कारण हा जो प्रॉब्लेम आहे तर हा बहुतांश शेतकऱ्यांना येत आहे. कारण काहींचे जे सेल्फ सर्वे आहे तर ते होतात, त्यानंतर त्यांना पेमेंट ऑप्शन लवकर भेटत नाही. तर मित्रांनो, काही ठिकाणी कॅटेगरीचे जे लोक आहेत तर त्यांना हे जे पेमेंट ऑप्शन आहे सोलार पंपचे तर ते देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी आता लगेच सोलार पंप, लगेच अर्ज, लगेच सोलार पंप अशा प्रकारची जी योजना सुरू आहे मा महाराष्ट्रामध्ये सध्याला, तर त्या अंतर्गत देखील काही शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर त्यांचं जे पेमेंट ऑप्शनसाठी जे ऑप्शन आलेले आहे त्यांना, तर त्या योजनेअंतर्गत देखील त्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. का आपल्याला घाबरून जाण्याचे काही कारण नाही आहे, कारण बहुतांश शेतकरी जे आहेत तर त्यांनी कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत जे अर्ज केलेत आणि जे उर्वरित शेतकरी त्यांनी इतर योजनेमध्ये अर्ज केले. आता सध्याला राज्यामध्ये एक पुन्हा नवीन सोलर पंपची योजना सुरू आहे जी महा महावितरण विभागाद्वारे आहे. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये पाच लाख किंवा आपल्या भारतामध्ये किंवा संपूर्ण राज्यामध्ये जे पाच लाख सोलार पंपाचा जो कोटा आहे तर ते पाच वर्षामध्ये कंप्लीट करण्याचं टार्गेट आहे सरकारचं. त्यामुळे आपला जो अर्ज आहे तर तो संपूर्ण पाच वर्ष ग्राह्य धरण्यात येणार आहे. फक्त आपल्या अर्जामधले कुठल्या प्रकारची त्रुटी वगैरे जी आहे तर ते आलेली असेल तर ती सॉल्व्ह करून घ्या लवकरात लवकर, म्हणजे जे आपला जो नंबर आहे किंवा जे लाभार्थी यादीमध्ये जे नाव आहे तर ते लवकरात लवकर जे आहे तर ते वर येणार आहे. कारण यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट आहे तर ते ब्लर प्रकारे ब्लर म्हणजे दिसत नाही क्लिअर, त्यामुळे ते ब्लर असल्यामुळे त्यांना जे अर्ज आहे तर तो छाननीअंतर्गत आहे किंवा मग डॉक्युमेंट जे आहे तर ते पुन्हा अपलोड करा. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांनी सामायिक संमतीपत्र जे आहे शंभर रुपयाचे बॉन्डवर द्यायचं होतं आपल्याला तर ते देखील दिलेलं नाही आहे. तर यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे पेमेंट ऑप्शन आहे तर ते अद्याप आलेले आहे, म्हणजे जे ज्यांना आले नाही त्यांनी कुठल्या प्रकारे घाबरून जायचे. जो नंबर आहे तर तो आपल्या दुसऱ्या व्हिडिओच्या खाली असणार आहे, कारण या व्हिडिओचे डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे तर आपण चॅनलवरती जाऊन जो दुसरा व्हिडिओ आहे तर त्या व्हिडिओच्या खाली डायरेक्ट लिंक देण्यात आली आहे. यामध्ये आपल्याला कमेंट टाकण्यासाठी किंवा जे पुढील ऑप्शन आहे तर ते देण्यात आले नाही, त्यामुळे आपण इथे आता जो नंबर आहे तर तो शेअर करू शकत नाही.
तर चॅनलवरती जाऊन आपण तो लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, कुठल्याही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक भेटून जाईल, तिथे सोलार पंपचे विविध व्हिडिओ जे आहेत तर ते अपलोड केलेले आहेत आपण. मित्रांनो, मागेच ट्रॅक्टर अनुदानाची जी यादी आहे, ट्रॅक्टर अवजारासाठी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर त्या शेतकऱ्यांना जी लाभार्थी यादी आहे तर ती भेटलेली नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना आपले नाव आलेले आहे की नाही, त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना पूर्वसंमती नाही. तर गेल्या दोन दिवसापासून शेतकऱ्यांना जे आहे तर ते यंत्र अवजारे खरेदी करण्यासाठी महाडीबीटीद्वारे पूर्वसंमती जी आहे तर ती प्रोव्हाइड केली जात आहे. फक्त याचा जो एस एम एस आहे तर तो देण्यात येत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या लॉग इनला जाऊन तो चेक करू शकता की आपल्याला पूर्वसंमती भेटलेली नाही का. आपल्याला जर याविषयी जर व्हिडिओ हवा असेल तर आपण व्हिडिओ देखील बनवून देऊ. खाली फक्त कमेंट करा की आपल्याला लाभार्थी यादी किंवा महाडीबीटीची जी योजना आहे तर त्याचं लॉग इन वगैरे कशा प्रकारे चेक करायचं याविषयी जो आहे व्हिडिओ तर तो पाहिजे आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता जे अनुदान वाटप आहे तर ते विविध जिल्ह्यानुसार आहे, विविध तालुक्यानुसार आहे. तर याची एक संपूर्ण मोठी जी यादी आहे तर ती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर एक व्हिडिओ आहे त्याच्यावरती स्पेशलिस्ट बनवलेला आहे, कशा प्रकारे यादी बघायची, त्यानंतर कशा प्रकारे आपलं नाव आहे की नाही हे बघायचं आहे. तर ही सर्व माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर आपण तो व्हिडिओ बघून घ्या आणि तिथे जाऊन आपली यादीमध्ये नाव आहे की नाही ते बघू शकता. एकदम अगदी सोप्या सहजरीतीने आपण ती यादी डाउनलोड करू शकता. कुठल्याही इतर वेबसाईटवर जायचं नाही, आपण आपल्या एक वेबसाईटवरती ती यादी डाउनलोड केली. कारण काही यूट्यूबर काय करतात की तिथे लॉग इनची डायरेक्ट लिंक देतात महाडीबीटीची, त्यामध्ये शेतकऱ्यांना समजत वगैरे नाही. त्या ठिकाणी काही ठिकाणी लॉग इन देखील करावं लागतं. शेतकरी म्हणतात की ते लॉग इन करायला आपल्याकडे लॉग इन I D वगैरे नाही आहे. तर आपण डायरेक्ट संपूर्ण महाराष्ट्राची जी यादी आहे तर ती त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे. त्यामध्ये आपल्याला विविध अवजारांसाठी जे अनुदान आहे तर ते भेटणार किंवा कुठल्या अवजारासाठी मंजूर झालेलं आहे, त्यानंतर आपला शेअर किती असणार आहे, त्यामध्ये आपल्याला किती अनुदान भेटणार आहे, तर हे सर्व माहिती त्यामध्ये देण्यात आली. ती फक्त कशा प्रकारे बघायची त्यासाठी व्हिडिओ बघा आणि जी यादी आहे तर त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येच लिंक देण्यात आली, तिथून आपण डायरेक्ट ती यादी डाउनलोड करून घेऊ शकता. तर सौर कंपनीविषयी आपण एक मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो चॅनलवरती अपलोड यदा कदाचित झालेला असेल. आपण हा जो लाईव्ह आहे तर ते उशिरा बघत असाल एक दिव एक ते दीड दिवसाच्या नंतर तर तो व्हिडिओ आपल्याला भेटून जाणार आहे. तर तो बघून घ्या आपण, म्हणजे आपल्याला जे माहिती आहे तर ती भेटून जाईल. तर मित्रांनो, हा होत म्हणजे अशा प्रकारची सोलार पंपची माहिती होती तर ती थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला आपण. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.